ज्याची वाचा पडे धन्य तो एक संसारी, राम नाम जो उच्चारी. राम नाम भजे वाचा, काळ आज्ञाधारक त्याचा, तुका म्हणे राम नामी कृतकृत्य झाला. आज आमची कंडिशन काय झाली माहिती? सत्संग नसल्यामुळे देवापुढे देव प्रसन्न जरी झाला ना आपल्या, तर काय मागावं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. काय काय एक दोन दोन दृष्टांत सांगतो दोन मिनिटातच आणि पुढे चालतो. दोन मित्र असतात, खूप छान मित्र असतात, जिवलग मित्र. मित्र याचा अर्थ काय हो जरा तुम्हाला थोडीशी मित्र याचा अर्थ काय सांगतो तुम्हाला. मित्र म्हणजे काय? कोणाला मित्र म्हणावं? आपण म्हणतो माझे एवढे मित्र आहेत तेवढे मित्र आहेत, पण खरा मित्र कोण? त्र म्हणजे टाकणे. काय लक्षात घ्या, मित्राचा अर्थ काय? त्र म्हणजे टाकणे. ज्याने मी टाकले तो खरा मित्र. मित्रामध्ये प्रेमामध्ये ऐक्य लागतं. प्रेम कशाला म्हणतात? प्रेम असेल बलसाडबडी झालेलं प्रेम नाही आहे ते. प्रेम कशाला म्हणतात? अन्यथा तू आणि मी वेगळा नाहीच आहे. म्हणून हनुमंताला विचारलं, तू मला म्हणजे मी कोण आहे तुझा? तर म्हणे रामा प्रभू, देहा देहाच्या रूपाने तुम्ही मला तुम्ही कोण आहे? तर मी मी माझा दैवत तुम्ही राम आहे, मी हनुमंत आणि तुम्ही राम. माझ्या देहाच्या रूपाने जर तुम्ही मला म्हणत असाल तर तुम्ही माझे दैवत आहात, तुम्ही माझे राम आहात, मी मी तुमचा दास हनुमंत आहे. जीवाच्या दृष्टीने मी तुम्ही मला विचारा तर तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहात? तर मी आणि तू, हां, म्हणजे हे बघ, हे नातं जे आहे ना, तुझ्या जो आत्मा आहे तोच माझ्यामध्ये आत्मा आहे. म्हणून आपण कोण आहोत? सगळे ऐक्य आहोत. हां, आत्मबुद्धीने आपण कोण आहोत? दोघंही एकच आहे, मी आणि तू वेगळा नाही आहे. आणि म्हणून तर ते ते कळलं होतं हनुमंताला. का हनुमंताची आपण सेवा करायची? हनुमंत कोण आहे इथे? खूप छान. काय काय सांगू तुम्हाला, कीर्तन फार वेळ वेळ कमी पडते, पण एक या दुर्बुद्धीची गोष्ट सांगतो मी पुढे चालतो. दोन मित्र असतात, खूप जिवलग मित्र असतात आणि खूप मोठी त्यांची सेवा होते त्यांची, आणि भगवंत प्रसन्न होतो. तुमच्याकडे देव प्रसन्न झाला, छान तुम्ही सेवा करता, कीर्तनाला जाता, खूप छान सेवा करता, झाडलोट करता, खूप सेवा करताय, मी तुमच्या सेवेवरती प्रसन्न झालेलो आहे, भक्तीवरती प्रसन्न झालो आहे, मागा काय मागायचं ते. दोन मित्राची गोष्ट सांगतो तुम्हाला. पण माझी एक अट आहे, देवाने एक अट घातली. काय अट घातली? देवाने अट घातली. काय अट घातली? जो पहिला मागेल त्याच्या दुप्पट दुसऱ्याला न मागता मिळेल. मी शंभर एकर जमीन मागितली, त्याला दोनशे फु दोनशे एकर फुकटची मिळेल, न मागता मिळते. लक्षात घ्या मी काय म्हणतो ते. मी शंभर एकर जमीन मागितली, याला फुकटची दोनशे एकर मिळणार. मी एक बंगला मागितला, याला दोन याला दोन बंगले मिळणार. मी एक करोड मागितले, याला फुकटचे दोन करोड मिळणार. कोणी बोलायला तयार नाही. जीवलग मित्र आहे, जीवाला जीव देणारे, पण अशी अट घातल्यानंतर दोघंही बोलायचंच बंद.
बोल दहा मिनटं झाली, पंधरा मिनटं झाली, देव सांगतो अरे मला तुझ्यासारखे छप्पन भक्त आहेत रे, मागा का मी तुमच्यावरती प्रसन्न, मागा ना लवकर काही नाही मागा. पंधरा वीस मिनटं गेली, बघितलं देव सांगतो मी जातो, ते जाऊ पण येत नाही. देवा काय द्या, पण अट आहे, अट आहे ना. काय मागावं, काय मागावं भक्तांनी? माझा एक डोळा जाऊ दे. काय झालं? काय मिळवलं आम्ही भक्ती करून? काय मिळ मित्रत्वाचं नातं जोडून काय मिळवलं आम्ही? दोन्ही डोळे घालवले मित्राचे, काय मिळवलं? आणि तेच एका सत्संग करणाऱ्या भिकाऱ्याला विचारलं. तो भिकारी होता, देवळाच्या द्वारामध्ये बसायचा, भीक मागायचा, पण देवळामध्ये कीर्तन व्हायची तीनशे साठ दिवसाची तीनशे साठ कीर्तन, सत्संग केला होता त्या त्या अंध अंध होता तो भिकारी, त्या अंध भिकाऱ्याने सत्संग केला होता. आणि त्या भिकाऱ्याला प्रसन्न झाला देव, तर त्या भिकाऱ्याला म्हणतो देव माग तुला काय मागायचं ते. त्या भिकाऱ्याने काय मागावं? सत्संगाचं महत्त्व सांगतो तुम्हाला. राम का कीर्तनाला जायचं? कधीतरी एखादं एखादं दोन तासाचं कीर्तन केलं पण एक वाक्य असं जाईल तर आपल्या जीवनाचं कल्याण करून जाईल. त्या सत्संग केल्यामुळे त्यांनी काय मागितलं? माझ्या नात्या अंध अंध भिकाऱ्यांनी काय मागितलं? माझ्या नातवाच्या डोक्यावरती मला राजछत्र बघायचं आहे, तेव्हा तुला द्यायचं आहे ना ते हे दे मला. काय मिळवलं, काय काय मिळवलं त्यांनी? एका वाक्यात त्यांनी काय काय मिळवलं लक्षात घ्या, खूप सोपी गोष्ट आहे. एका वाक्यात काय मिळवलं? स्वतःचं अंधत्व घालवलं, स्वतःचं वय वाढवून मागितलं, स्वतःला श्रीमंत राजा करून घेतला. मी राजा म्हणून माझा मुलगा पण राजा ना, म्हणून राज्यपद मिळवलं, अंधाचा डोळस केला, आयुष्य वाढवून घेतलं, मुलगा झाला, पत्नी झाली, लग्नाचा झाला, पत्नी झाली, त्याला मुलगा झाला, तो राजा झाला. त्या त्या मुलाचं लग्न झालं, त्याला नातू झाला आणि त्याच्या डोक्यावरती छत्र बघायला आयुष्य किती मागून घेतलं. एका वाक्यात काय मागितलं? माझ्या नातवाच्या डोक्यावर मला राजछत्र बघायचं आहे. असं काय ते मागवणं काय वचने किम दरिद्रता. अरे मागायचं आहे ना, स्वप्नच बघायचं, चांगलं बघ ना, मर्सिडीजमध्ये फिरेल नको का बघून मला काय माझी ताकद नाही, माझं बघा भागवतात नाही, अरे तू कशाला रडतो? असं स्वप्न बघायचं चांगलंच बघ ना. तसं रामाकडे मागायचं तर तो देणारा बघा, अहो तो किती आहे, तो किती देईल. अनंत असे कमलावराने घेशी तू किती धोकराने. तो द्यायला लागला ना अनंत हाताने, तो केशी किती घेशील धोकराने. अनंत असते कमलावराने घेशी किती तू धोकराने. आणि द्यायला लागला तर अनंत असे कमलावरे न्यायला लागला किती आवर्षी धोकराने.
बसलाय तो.
मग लाखा आई आजारी पडला ना, पंधरा वीस लाख रुपये आलेले असतात पेन्शनचे, पण आजारी पडतो, हार्ट फेल, हार्टात दुखणं ते ब्लॉकेज होतात, नेता जस्ट लोकला आणि लगेच बिल येते लफाफा बारा लाख तेरा लाख. श्वासाची किंमत करा, हनुमंताची किंमत करा. हनुमंत कोण आहे? आत्मा आत्माराम आहे. आणि हा श्वास चालतोय ना, हा भुभुक काय करतोय? रथावर त्या रथ महाभारतात त्या रथाचं वर्णन बघा, तो रथामध्ये कोण कोण आहे? रथ कोणी हाकायला पाहिजे होता?
रथावरती महाभारत झालं, रथ कोणी हाकायला पाहिजे होता? अर्जुनाने रथ हाकायला पाहिजे होता ना, आणि कृष्णाने बसायला पाहिजे होता, कारण देव आहे तो. पण सारथ्य कोण करतोय? कृष्ण सारथ्य करतोय आणि अर्जुन रथावरती बसलाय. आणि वरती कोण आहे? अहो त्रेतायुगातला राम, तेव्हा हनुमंत, आणि हा कृष्णाचा अवतार कधी आहे? द्वापारी कृष्णनाथ बोधो सदा पाळी सोय पांडव. द्वाप युग अख्खं युग गेलंय तरी पण हनुमंत त्याच्या का त्या त्या रथावरती बसले. मग हनुमंत आताच आहे का? मग चिरंजीव कोण आहे? अश्वत्थामा बली व्यासो हनुमान खगोत्तमा कृपाचार्य परशुरामंच नमस्ते सप्तचिरंजीव. का हनुमंत आता? अरे अजरामर आहे तो, तो हा श्वास चालू आहे. हा हा घंटिकेची पूजा का करायची?
हनुमान अजून जिवंत आहे.
शंखकाची, शंखा अहो, आपल्या देवळात काय ठेवायचं, कसली पूजा करायची ते पण आम्हाला माहिती नाही. ब्राह्मण पण सांगत नाही, ब्राह्मण सुद्धा कमर्शियल झालेले आहेत. हां, ते म्हणलं माझी पूजा सगळी दोन हजार रुपये मी चालला, तू काय तुझं काय माहिती होईल. मग बाबा पूजा करतो, पंचतत्वाची पूजा केली, घंटिकेची पूजा केली, शंखाची पूजा केली, शालिग्रामची पूजा केली, दिव्याची पूजा केली, काय केली काही माहिती नाही आम्हाला. पुढे कीर्तन ठेवा, कधीतरी सांगेल तुम्हाला. तर असं हे राम कोण आहे तर ते रामायण सांगतो आणि कीर्तन संपवतो. राम हा आत्मा राम आहे. आपला हा जो आत्मा आहे ना, तो आत्मामध्ये राम आहे. तो ते रामायण होऊन गेलं त्रेतायुगामध्ये. आता त्या त्यानंतर द्वापार युग गेलं, त्यानंतर आता कलियुग चालू आहे. तरी पण आज रामनवमी साजरी करतो ना, मग आता राम, आता राम नाही आहे का? आता सीता नाही आहे का? आता हनुमंत नाही आहे का? आता कौशल्य नाही का? सगळे आहे. तर राम कोण आहे? आत्मा राम आहे. सीता कोण आहे? सीता ही रामाची सद्भक्ती. मी माझं वाक्य काही सांगत नाही, जेवढं मी बोलतो तेवढं वेदाचे शब्द बोलतोय. त्या वाल्मिकीने रामायण लिहिलं, त्याच्यामध्ये शेवटी लिहिलं आहे राम सीता ही रामाची सद्भक्ती, ती न नेवे रावणाप्रती, हिचे वर्म संत ओळखती इतरांनी. सीता ही भक्ती आहे. दशरथ म्हणजे हा दहा इंद्रियाचा रथ आहे. पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, हा दशरथ आहे. वडिलांचं नाव काय? दशरथ. कौशल्या, तो कौशल्याने घडवतोय, कौशल्य तिकडे आहे. भरत कोण आहे? त्या पूजेचं भरतं आलं पाहिजे आपल्याला. भरती येते ना समुद्राला, भरती येते ना, तसे भरत, भरतने काय केलं? भरताने कोणती कोणती भक्ती केली? नवविधा भक्ती केली, पादसेवन भक्ती केली आहे. हनुमंताने कोणती भक्ती केली? दास्यत्व भक्ती आहे. श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन, अर्चन, श्रीपाद सेवन, वंदन, दास्यत्व आणि सख्यत्व आणि.